ठाण्यात महायुतीचा महामेळावा. महायुतीच्या महामेळाव्याच्या माध्यमातून महाविजय मिळवायचा आहे. उमेदवार जाहीर झाला नसतानाही जोरदार मेळावे होत आहेत, असे प्रतिपादन आमदार संजय केळकर यांनी केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अबकी बार 400 पार संकल्पपूर्तीसाठी ठाणे लोकसभा अंतर्गत ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातील महायुतीचा मेळावा मंत्री दीपक केसरकर, आमदार संजय केळकर, अनेक पदाधिकारी व लोकप्रतिनिधींच्या प्रमुख उपस्थितीत ठाण्यातील काशिनाथ घाणेकर नाट्यगृहात मोठ्या उत्साहात पार पडला. त्यावेळी आमदार संजय केळकर बोलत होते. या मेळाव्याला शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, रिपाइं यांच्यासह महायुतीतील सर्व घटक पक्षांचे लोकप्रतिनिधी व पदाधिकारी उपस्थित होते. केंद्रातील आणि राज्यातील महायुती सरकारने घेतलेले जनहिताचे निर्णय, विविध कल्याणकारी योजना आणि त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या आयुष्यात घडलेला सकारात्मक बदल याविषयी प्रत्येक नागरिकांपर्यंत जाऊन संवाद साधण्याचा निर्धार यावेळी उपस्थित नेत्यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केला. आमदार संजय केळकर यांनी ही देश वाचवण्यासाठीची लढाई आहे. देशाला जगात पहिल्या नंबरवर न्यायचे आहे. विरोधकांकडून संविधान धोक्यात असल्याचा बागुलबुवा उभा केला जात असल्याची पोलखोल करून सावध राहण्याचे आवाहन केळकर यांनी केले. उबाठाची पोलखोल करणार दीपक केसरकर. उठसूट खोटे कशाला बोलता? तुमच्या युवराजांचे कुठे कुठे संबंध आहेत ते जगजाहीर करू, तसेच मुख्यमंत्रिपदासाठी तेव्हा तुम्ही काय काय केले तेही लवकरच महाराष्ट्रासमोर आणणार आहोत, असा इशारा शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी उद्धव ठाकरे यांचे नाव न घेता दिला.
एक गोष्ट अशी की तुम्ही जर आमच्या स्टेजचे फोटो काढले तर ठाण्यावर ज्यांचं वर्चस्व आहे असे सगळे नगरसेवक, सगळे पक्षाचे प्रमुख, प्रत्येक झाडून कार्यकर्ता आणि नेता हा महायुतीच्या सभांना उपस्थित असतो. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे ही ताकद ही महायुतीची ताकद आहे आणि ही या ताकद ही निवडणुकीमध्ये निश्चितपणे विरोधकांना दिसणार आहे. विरोधकांचा एक मुद्दा असा आहे की त्यांना विकासाची लाट जी मोदी साहेबांची आहे ती महाराष्ट्रामध्ये थोपवायची आहे, त्याच्यासाठी सहानुभूतीची लाट निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. आमचा पक्ष फोडला, अमुक झालं, मला या वयात त्रास दिलं, असा करून जे काय बोललं जातंय त्याच्यामधली खरी परिस्थिती काय आहे हे ज्या दिवशी महाराष्ट्राच्या जनतेच्या लक्षात येईल ते त्यावेळेला जशी लाट गुजरातमध्ये आहे, जशी लाट राजस्थानमध्ये आहे, जशी लाट मध्य प्रदेशमध्ये आहे, तशीच विकासाची लाट ही महाराष्ट्रामध्ये तयार होईल. कारण महाराष्ट्र हे भारताचं ग्रोथ इंजिन आहे आणि त्याच्यामुळे ज्या ज्या वेळेला हिमालयाला गरज असेल त्यावेळेला सह्याद्री मदतीला धावून गेलेला आहे. आणि हेच चित्र या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राची जनता भारताला दाखवून देईल आणि मोदी साहेबांना जे अपेक्षित यश आहे ते महाराष्ट्रामध्ये आम्ही त्यांना मिळवून दाखवू. त्याच्यासाठी खंबीर असे आमचे मुख्यमंत्री आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री अतिशय खंबीर आहेत.
आणि सुरुवातीच्या काही काळामध्ये त्यांनी फक्त ऐकून घेतलं. आता ज्यावेळेला उत्तरं येतील त्यावेळेला जी पळापळ महाराष्ट्रामध्ये सुरू होईल ते तुम्ही स्वतः बघा की सत्य हे सत्य असतं. गेल्या 22 महिन्यामध्ये महाराष्ट्राचं गतवैभव महाराष्ट्राला मिळवून देण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये घडलेलं आहे आणि म्हणून जे जे निर्णय घेतलेले आहेत ते घेऊन पॉझिटिव्हली आम्ही जनतेसमोर जाऊ. आम्ही कोणावरही टीका करणार नाही, परंतु त्याच्याच बरोबर खोट्या प्रचाराला एकही मतदार बळी पडणार नाही एवढी आम्ही वस्तुस्थिती जनतेच्या समोर आणू. आणि बाळासाहेबांचं जे स्वप्न आहे ते स्वप्न मोदीजींनी पुरं केलेलं आहे. बाळासाहेब म्हणायचे की मला एका दिवसासाठी पंतप्रधान करा, मी 370 कलम हटवून दाखवेन आणि मी अयोध्येला राम मंदिर बांधून दाखवेन. बाळासाहेबांची ही स्वप्न पुरी होत असताना आणि मोदी साहेबांनी ती पूर्ण केली असताना बाळासाहेब आपल्यामध्ये नाहीत याचं दुःख आम्हाला सगळ्यांनाच होतं. परंतु स्वर्गामधून ते सुद्धा मोदी साहेबांना आशीर्वाद देत असणार आणि बाळासाहेबांचे आशीर्वाद ज्याला ज्याला मिळतात त्याचं राज्य महाराष्ट्रावर येतं, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे 45 पेक्षा जास्त जागा ही आम्ही महाराष्ट्रामध्ये जिंकू आणि तशीच परिस्थिती आली तर 48 पैकी 48 जागा आम्ही महाराष्ट्रामध्ये जिंकू याची मी आपल्याला ग्वाही देतो.
सर, उमेदवार कधी नक्की होणार आहे?
इथं उमेदवार म्हणजे बघा, एकनाथ शिंदे साहेबांचा मतदारसंघ आहे, तिथं उमेदवार कशाला लागतो, नावच घोषित करायचं आहे तर तो 5 लाख मतांनी थेट निवडून येणार. कारण ठाण्याचे जनता आणि एकनाथ शिंदे हे एक अविभाज्य नातं आहे. जसं धर्मवीर आनंदजी दिघे आणि ठाणे जिल्हा हे जे नातं होतं ते नातं एकनाथजींनी जपलेलं आहे आणि त्याच्यामुळे ते जो उमेदवार सांगतील फडणवीस साहेबांशी आणि दादांशी चर्चा करून तो उमेदवार ठाण्याची जनता महाराष्ट्रामधलं सर्वात जास्त लीड देऊन निवडून आणेल याची मला खात्री आहे.